सर्वात मोठी बातमी, भाजपचे ज्येष्ठ नेते व नागपूर लोकसभेचे उमेदवार नितीन गडकरी यांच्या निवडणूक प्रचारासाठी शाळकरी मुलांचा वापर केल्याचे सिद्ध झाले आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणी कारवाईचे आदेश दिले आहेत. नितीन गडकरी यांच्या प्रचारात शाळकरी मुलांचा वापर करून आदर्श आचार संहितेचा भंग केल्याची तक्रार काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाकडे तीन एप्रिल दोन हजार चोवीस केली होती. तसेच गडकरींविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली होती. या तक्रारीनुसार निवडणुकीसंदर्भातील कार्यक्रमात लहान मुलांचा वापर करू नये असे निवडणूक आयोगाचे स्पष्ट निर्देश आहेत. तरी देखील गडकरी यांनी त्यांच्या प्रचारासाठी शाळकरी मुलांचा वापर केला. एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एन एस व्ही एम फुलवारी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना दुपारी बारा ते एक दरम्यान वैशाली नगर भागात गडकरींच्या प्रचार रॅलीत सहभागी करण्यात आले. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, असे तक्रारीत नमूद करण्यात आले होते. राजकीय प्रचारासाठी लहान मुलांचा वापर करणे हे बाल कामगार प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन तर आहेच, तसेच मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार चौदा साली दिलेल्या आदेशाचेही उल्लंघन आहे. याकडे लक्ष वेधत निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेऊन कारवाई करावी, अशी मागणी लोंढे यांनी केली होती. या प्रकरणी एन व्ही एम फुलवारी शाळा, वैशालीनगर, नागपूर या शाळेचे संचालक व मुख्याध्यापिका यांना सुनावणी सुनावणीसाठी बोलावण्यात आले. सुनावणीअंती व त्यांनी सादर केलेल्या लेखी खुलाशानुसार या प्रकरणी शाळा संचालक मुरलीधर पवनीकर हे दोषी आढळून आले आहे. निवडणूक प्रचारादरम्यान नितीन गडकरी यांच्या स्वागताकरिता शालेय विद्यार्थ्यांचा अनावश्यकपणे वापर केल्याचे दिसून आले. त्यामुळे शाळेचे संचालकावर नियमानुसार कार्यवाही करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना देण्यात आले आहे.